निवडणुकीच्या तोंडावरच नगरविकास खात्याने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. निवडणुकीच्या तोंडावर ठाणे शहरातील तब्बल 1,45,000 अनधिकृत बांधकामांचा दंड माफ होणार आहे. हा निर्णय फक्त ठाणे महानगरपालिकेपुरता मर्यादित नसून राज्य स्तरावर या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यामुळे ठाणे शहरातील तब्बल 1,45,000 अनधिकृत बांधकामांचा दंड माफ होणार आहे. महापालिकेच्या निवडणुकावर तोंडावर नगरविकास विभागाकडून हा निर्णय जाहीर करण्यात आल्याने केवळ राजकीय फायद्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याची टीका विरोधकांकडून घेण्यात येत आहे. मात्र असं असलं तरी या निर्णयामुळे ठाणे महानगरपालिकेच्या तिजोरीवर फारसा परिणाम होणार नाही, असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी म्हटलं आहे.
हे दोन वेगवेगळे विषय आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशान्वये जे अनधिकृत बांधकाम तोडक कारवाई आमची खूप झपाट्याने, खूप तीव्र गतीने चालू आहे, ती असेच चालू राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की माननीय उच्च न्यायालयाने हा निर्देशच दिला आहे ठाणे महानगरपालिकेला की तुम्ही वेगवेगळे प्रकरणात लोक आमच्याकडे येऊन PIL दाखल करतील आणि आम्ही आदेश दिल्यानंतर तोडक कारवाई करा, असं अजिबात नाही आहे. आणि जेवढे तुमच्याकडे सर्वेमध्ये अनधिकृत बांधकाम आढळले आहे त्यांना विहित लीगल प्रोसेस, जे ड्यू प्रोसिजर ऑफ लॉ आहे, ते कंप्लीट करून तोडण्याची कारवाई करायचीच आहे. आता जे दुसरा प्रश्न आहे की <clears throat> आपल्याकडे अनेक दशकांपासून जे अनधिकृत बांधकाम आहे ज्याच्यावर आपण मूल कर आकारणी करतो आणि त्याच्यावर दंडात्मक रक्कमची आकारणी करतो, तो हा विषय ठाणे महानगरपालिका नव्हे तर साधारणतः प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आहे हा विषय. आणि काय असतो की जे मूल आपण कर लावतो त्या करावर जे दंडाची रक्कम असते ते खूप मोठी प्रमाणावर झाल्यामुळे लोक ते टॅक्स आपल्याला देत नाही. याच्या अनुषंगाने राज्य शासनाने हा धोरण किंवा हा निर्णय घेतला आहे की ज्यामध्ये दंडात्मक रक्कम राज्य शासनाने माफ केली आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामध्ये खूप स्पष्ट त्यांनी अधोरेखित केलं आहे की ही रक्कम माफ केल्याचा असा अजिबात अर्थ नाही आहे की हे अनधिकृत बांधकाम अधिकृत म्हणून घोषित करण्यात येत आहे. अर्थात हा फक्त एक वित्तीय धोरण आहे. याच्यामुळे अनधिकृत बांधकामाला गती मिळणे, दुजोरा मिळणे किंवा त्यांना प्रोत्साहन मिळणे असा काही होऊ शकते ही शक्यता अजिबात नाही आहे.